माझ्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा विस्कळीत कारभार सध्या चालू आहे. आयुक्त आपले नवीन आलेले आहेत. आयुक्त पॉझिटिव्ह वेने काम तर करून देत आहेत, पण खालचे जे अधिकारी आहेत, खालच्या अधिकाऱ्यांच्या आयुक्त साहेबांनी मुसक्या आवळल्या पाहिजे. म्हणजे हा गैर कारभार सगळा जो आहे तो थांबवण्यात यावा. शिवाय कल्याण रेल्वे स्टेशन आणि कल्याण रेल्वे स्टेशन परिसर आणि कल्याणमधील इतर ज्या समस्या आहेत त्या समस्या त्वरित या सॉल्व्ह केल्या गेल्या पाहिजे. शिवाय कल्याण रेल्वे स्टेशन परिसरामध्ये जो अनैतिक कारभार चालू आहे, वेश्या व्यवसाय चालू आहे, गर्दुल्ले, चरस, गांजा इतरही जे अनैतिक धंदे चालू आहेत, पोलीस कुठेतरी या गोष्टीमध्ये दुर्लक्ष करत आहेत. शिवाय स्वच्छतेचा विषय आहे, ट्रॅफिकचा विषय आहे, KDMC Dilip Kapote वाहनतळाचे काही टेक्निकल इश्यूज आहेत, इवन बाहेरच्या परिसरामध्ये जे पाणी साठतंय त्याचे काही इश्यूज आहेत. तर असं काही मी बरेच मुद्दे उचललेले आहेत. तर त्या त्या मुद्द्यांना कुठेतरी एक प्रॉपर दिशा देऊन ते फटाफट ह्या लोकांनी सॉल्व्ह करून दिले पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. म्हणजे आज चौथा दिवस आहे, मी थकून गेलेली आहे. तर याच्यावरती काहीतरी त्वरित उपाययोजना करून हे फटाफट कामं करून घेणे गरजेचं आहे. स्वच्छता हा सगळ्यात मेन मुद्दा आहे. स्वच्छता झाली आणि हे फेरीवाले हटवले तरच कल्याण रेल्वे स्टेशन परिसर कुठेतरी मोकळा श्वास नागरिक घेऊ शकतील, एवढंच माझं म्हणणं आहे.
नमस्कार, मी एक कल्याणकर. मी बरेच दिवस झाले बघत आहे, बस स्टॉप, स्कायवॉक प्लस हे सेतू कार्यालयाकडे जाताना पार्किंगची गैरसुविधा होते, अस्वच्छता, दुर्गंधी आणि स्कायवॉकवरून चालताना पण आजूबाजूला अस्वच्छता असते. परत वेश्या व्यवसाय पण चालू आहे. तर त्यासाठी सरकारने लवकरात लवकर काहीतरी करावं अशी अपेक्षा आहे.